ठाणे महानगरपालिकेची जाहिरात पहा, लक्षात घ्या, आजची तारीख आहे बारा ऑगस्ट आणि आजच्याच तारखेला ठाणे महानगरपालिकेमध्ये फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आता मुख्य गोष्ट काय बाबा, ही जे ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आहे तर हिची फॉर्म भरण्याची आजची तारीख आहे, म्हणजे चौदा म्हणजे दोन वाजल्यापासून हे फॉर्म भरणं चालू झालेत. तर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री बारापर्यंत हे फॉर्म तुम्हाला भरता येणार आहेत. ह्या दोन्ही गोष्टी क्लिअर करा. आता पोरं लक्षात घ्या, परीक्षेचा ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला सात दिवसाच्या अगोदर तुमच्या मोबाईलवर त्या संदर्भात मेल येईल, पण तत्पूर्वी दलिंदर चाळे करायचे नाही. आपला नंबर बरोबर टाकायचा, ओ टी पी आणि आपलं जे गुगलला एम पी एस सी आपण अकाउंट क्रिएट करतो ते बरोबर करायचं आहे. कारण का, ही परीक्षा टी सी एस घेणार आहे. आता टी सी एस परीक्षा घेणारे ओळखायची सोपी आयडिया कशी, मी तुम्हाला सांगितलं एक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये ज्या बी परीक्षा होतील त्या टी सी एस घेणार आहे. तिकडं केंद्रामध्ये दिल्लीमध्ये आंदोलन चालू आहे की एज्युकेटी नावाच्या संस्थेचं टेंडर काढून घ्या आणि टी सी एसला द्या. आपल्या इथं टी सी एस आपली काय करायले, <clears throat> मनमानी करायले आणि त्या ठिकाणी त्यांनी ही फॉर्म भरायला तुम्हाला शुल्क ठेवला आहे. ओपन प्रवर्गातल्या पोरांना एक हजार रुपये, इतर मागास प्रवर्गातल्या पोरांना नऊशे रुपये. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे इथल्या प्रश्नावर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर प्रत्येकी प्रश्नाला शंभर रुपये तुम्हाला वेगळे भरावे लागतील. हा, आता एक गोष्ट काय बाबा, याच्यामध्ये जवळपास पासष्ट पदं आहेत आणि या पासष्ट पदांमध्ये लक्षात घ्या काही पदं बी एस सी बेसवर आहेत, काही डिग्री बेसवर आहेत आणि काही बारावी बेसवर आहेत. आता हे करत असताना तुम्हाला तयारी करत असताना कुठलीही भरती घ्या, त्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करायची. कोणती गोष्ट बाबा, सध्या तुम्ही जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर बाळांनो महाराष्ट्रामध्ये सध्या एकोणतीस मनपा आहेत, महानगरपालिका. एकोणतीसावी महानगरपालिका कुठली असेल तर ती जालना आहे. जालना शहर पुंडलिका नावाच्या नदीकाठी आहे बबन्या. याच्या अगोदर अठ्ठावीसावी महानगरपालिका इचलकरंजी कुठं आहे, इचलकरंजी. सत्तावीसावी महानगरपालिका पनवेल, लक्षात घ्या. सव्वीसावी महानगरपालिका आमची परभणी, पंचवीसावी लातूर आणि चोवीसावी चंद्रपूर. अलीकडे तुम्हाला माहित असेल की बाबा यासाठी जो अधिनियम आहे तो अधिनियम एकोणीसशे पासष्टचा. आता एक गोष्ट क्लिअर करा, टी सी एस परीक्षा घेणार आहे म्हणजे तुमच्या डोक्यात पहिले कन्सेप्ट क्लिअर करा की बाबा गणिताच्या ऐवजी तुम्हाला रिझनिंगची तयारी करायची आहे, म्हणजे बुद्धिमत्ता नावाचा विषय कव्हर करायचा आहे. यानंतर तुम्हाला इंग्रजी नावाचा विषय आहे, यानंतर तुम्हाला मराठी नावाचा विषय आहे आणि यानंतर तुम्हाला जनरल नॉलेज आहे. बुद्धिमत्तेमध्ये मोजके गणिताचे केवळ पाच प्रश्न असतात, एवढं लक्षात घ्या. ह्या पेपरमध्ये गणिताचे पाच प्रश्न, त्यामध्ये नफा तोटा, शेकडेवारी, संख्या प्रकार, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज. तुम्ही कुठलाही टी सी एसचा पेपर घ्या, यावर तुम्हाला असे प्रश्न आलेले आहेत. आता मुख्य हा झाला बाबा याचा अभ्यासक्रम. आता याच्यामध्ये पासष्ट पदं आहेत आणि या पासष्ट पदामध्ये तुम्ही विचार केला तर पहा, हे जे गट क लेवलचे पद आहेत हे ग्रॅज्युएशन बेसवर आहेत. मग आता इकडे पहा, तुम्हाला इथं दिसतील न्हावी, बार बार्बर, है ना, मार्च्युरी अटेंडंट, लायब्ररी, दवाखाना, हे जे पद आहेत हे बारावी बेसच्या दरम्यान येतील. गट ड ह्या लेवलचे पद आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला वाटेल की बा का ही तयारी कशाला करायची आहे, आपल्याला नोकरी महत्वाची आहे आणि याच्यात पगार कमी नाही. जसं इथलं पद आहे सहाय्यक परवाना निरीक्षक, निरीक्षक आलं, जसं आपण पोलीस उपनिरीक्षक म्हणतो, म्हणजे ते जरी दर्जा क असेल तर आपल्या भाषेत आपण त्याला क्लास टू म्हणतो पी एस आयला. तसं पहा इथं पगार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत. पण याला तुमची पात्रता काय लागल, याला तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करा, तुमचे स्पेशल I T I, त्यानंतर स्पेसिफिक काही कोर्सेस असतील, आपण काय म्हणतो बी इलेक्ट्रिकल, त्याच्यानंतर आपण म्हणतो पॉली, हे ना, असे कोर्सेस वेगळे आले, कारण हे शब्द आला कोणता, हे पहा तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा. तर याच्यामध्ये ह्या गोष्टी थोड्या क्लिअर करा की ह्या ज्या परीक्षा असतील ह्या परीक्षा डिग्री लेवलवर म्हणजे पदवीवर असतील, कळलं. आता याच्यात पहा हे वैद्यकीय सेवा गट, हे पहा डायटिशियन आहे, आता इथं स्वयंपाकी लेवलचं पद आहे, पण पगार हे अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत, म्हणजे पगार येऊन बी कळते आपल्याला किंवा डिग्री कोणती लागल काय लागल. तर ही जे ठाणे महानगरपालिका आहेत इथून ज्या एकूण जागा आहेत सतराशे त्र्याहत्तर, हे पहा ह्या एकूण जागा आहेत सतराशे त्र्याहत्तर आणि सतराशे त्र्याहत्तर जागांसाठी एकूण पदं आहेत पासष्ट, त्यामध्ये बारावी बेसवर जे पद असतील त्यांनी फॉर्म भरायचा. इकडं तिकडं कारखान्यात काम करण्यापेक्षा आपण या ठिकाणी लागलो तर सरकारी सेवेमध्ये कसं असते माहिती आहे का, आठ तास झाले सहा तास झाले आपला कोणी बॉस नाही. पण कारखान्यामध्ये तुम्ही कितीही घासा, कितीही काम करा, जरासं आपलं चुकलं किती लात मारते आणि काढून देते. म्हणून नोकरी कुठतरी गरजेची. उद्योग व्यवसाय धंदा करायचा त्यासाठी भांडवल आपल्याकडे असेल, कौशल्य आपल्याकडे असेल, चेहऱ्यावर स्माईल असेल, डोक्यावर बर्फ असेल, जिभेवर साखर असेल तर उद्योग व्यवसाय करायचा हे ना. उगं कोणीतरी कोणा भाषणं दिले आणि कोणीतरी त्याचं ऐकलंय आणि त्याच्यातून आपल्या जीवनाचा सत्यानाश करून घ्यायचा नाही. तर ठाणे महानगरपालिकेची जी जाहिरात आहे तिची फॉर्म भरायची आजची तारीख आहे, ती डायरेक्ट दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. याच्यामध्ये काही जागा बारावी बेसवर, काही जागा पदवीवर आहेत, त्यामध्ये पासष्ट पदं आहेत आणि एकूण सतराशे त्र्याहत्तर जागा आहेत. जागा भरपूर निघणार आहेत. परीक्षा टी सी एस घेणार आहे. टी सी एस म्हणल्यावर बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी आणि जनरल नॉलेज एवढे विषय असतील. एवढी गोष्ट क्लिअर करा, तयारीला लागा. आता तयारी करताना तुम्हाला वाटलं काय करायचंय तर दोन दिवस थांबायचे आणि दोन दिवस थांबल्यावर स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट या तारखेला आपलं जे ॲप आहे या ॲपचं नाव आहे VK class, याच्यामधून बारावी बेसवर आणि ज्या परीक्षेला जे चार विषय आहेत गणित, बुद्धिमत्ता. पहा लक्षात घ्या, हे जे चार विषय आहे याच्यापैकी हा विषय मी स्वतः शिकवणार आहे. जनरल नॉलेज याच्यातला काही पार्ट मी शिकवणार, काही पार्ट किरण आंभोरे सर शिकवणार. कळलं का? आता याच्यामध्ये बुद्धिमत्ता हा जो भाग आहे याच्यातला काही भाग सुमित काकडे सर शिकवणार आणि काही भाग लक्षात घ्या उमेश पाटील सर शिकवणार.
अंधेरा कायम रहे सम्राट.
म्हणजे ह्या बी गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. त्यानंतर लक्षात घ्या, इंग्रजी नावाचा जो विषय आहे तो विषय तुमचा खलसे सर कव्हर करतील आणि मराठी विषय आहे तो विषय तुमचा मगर सर कव्हर करतील. आता मेन गोष्ट एक क्लिअर करा बाळांनो की बाबा एवढी मोठी बॅच आणि एवढे विषय असताना याच्यात ऑलरेडी काही तीनशे ते चारशे रेकॉर्डेड व्हिडिओ आम्ही देऊ आम्ही देऊ आणि ही जे बॅच तुम्हाला पंधरा ऑगस्टला घ्यायची आहे तर त्या बॅचला केवळ फीस असेल पंधरा रुपये, सोळा ऑगस्टला फीस असेल सोळा रुपये आणि सतरा ऑगस्टला फीस असेल केवळ सतरा रुपये. त्यानंतर या बॅचच्या फीस वाढतील. म्हणून महानगरपालिकेमध्ये जे लेकरं फॉर्म भरणार आहेत किंवा कोकण पट्ट्यातले असतील त्याही लेकरांसाठी ही सुवर्ण संधी आहे. हे पहा, कुठलीही ॲड येवो, कुठलीही जाहिरात येवो, एक गोष्ट क्लिअर करा, मराठी है ना, बुद्धिमत्ता, गणित, जनरल नॉलेज, इंग्रजी एवढे विषय आपल्याला यायलाच पाहिजे. कळलं का? हा, यामध्ये टी सी एसच्या या अगोदर महानगरपालिकेच्या ज्या पेपर आहेत ते यूट्यूबला मी सोडून घेणार आहे. त्या पेपरचा आढावा आपण घेऊ आणि त्यानुसार तुम्हाला काय द्यायचं ते पाहू. ते केवळ पंधरा, सोळा, सतरा रुपयामध्ये. कळलं का? आपलं आयुष्य, विद्यार्थ्यांचं भविष्य. म्हणून हे फॉर्म भरायची तारीख आज चालू झालेली आहे, हे तुम्हाला सर्वांना कळावं म्हणून हा व्हिडिओ करण्याचा मेन हेतू आहे. चला, सर्वांना शुभेच्छा. पुन्हा संध्याकाळी भेटू आपण याच ठिकाणी आपल्या चॅनलवर. धन्यवाद.